बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापुरातील अक्कलकोट MIDCतील सेंटर टेक्स्टाईल या कंपनीतील लागलेल्या आगीत दुर्दैवाने 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. सोलापुरातील सेंटर टेक्स्टाईलच्या मालकाच्या कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सोलापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या शर्यतीच्या प्रयत्नानंतर जवळपास 12 तासांनी आग आटोक्यात आले. सोलापुरातील सेंटर टेक्स्टाईल कारखान्याच्या टॉवेल बनवण्याचे काम चालते. पहाटे 3च्या सुमारास आग लागल्यानंतर सकाळच्या सत्रात 3 तर दुपारी 5 वाजता 5 जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सेंटर टेक्स्टाईल मालक उस्मान मुन्सिरी यांच्या कुटुंबातील 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. तरी इतर 3 कामगार कारखान्यात काम करणारे होते. आगीची घटनेत एकूण 8 जणांचा मृत्यू झाला. आगीत 3 महिला, 4 पुरुष आणि 1 वर्षाच्या मुलाचा दुर्दैव मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.